इथं स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलेल्या ईव्हीएमची सुरक्षा पाहण्यासाठी उमेदवार सतीशचंद्र रोठे मुक्कामी राहणार आहेत. त्यांनी रात्रीपासूनच पहारा सुरू केलाय. त्याचबरोबर 20 डिसेंबरपर्यंत ते स्ट्रॉंग रूम समोर मुक्कामी राहणार आहेत. हा प्रयत्न ईव्हीएम सुरक्षित ठेवणं आणि मतदारांचा मतदान हक्क जपण्यासाठी केला जातोय असं कळतंय.
आज या ठिकाणी स्ट्रॉंग रूमच्या बाहेर CCTV आणि परिसरात राहण्यासाठी, मुक्कामी राहण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. पुढचे 20 डिसेंबरपर्यंत आम्ही या ठिकाणी मुक्कामी राहून EVMची पडताळणी आणि पहाऱ्याची पडताळणी करण्याचं काम आम्ही करणार आहोत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.